मारती दा, टाकी दादा फुल भरली भाऊ, काय टेन्शन नाही. कलर बी टाकला त्याचा, भरपूर कलर टाकला, काय टेन्शन नको घेऊ आता तू. आता झिंगुरले तू बुडवायचं म्हणते ना याच्यात याच्यात बुचक्या मारायचं म्हणते ना, पण आता कसं काय बोलवायचं त्याला ते काहीतरी आयडियानं बोला भाऊ.
मारुती, त्याला बोलवायचं असलं तरी काहीतरी आयडियानं बोलावं लागते भाऊ, कारण आपण जर बोलावलं म्हटलं तर ते काही येणार नाही भाऊ इकडं. त्याला आता कोण्यातरी आयडिया आयडियाने करावं लागेल काहीतरी.
मला माहित आहे आज रंगपंचमी आहे ना, त्याच्यानं बोलावलं म्हटलं तर येत नाही ते आपण बोलायला ना. मी आयडिया करतो ना, काहीतरी आयडिया आहे ना माझ्याकडे, एक एक आयडिया आहे माझं, आयडिया आली रे सुचली मला. तेव्हा ते जगनेवर आला पाय, जगनेवर आला का नाही? थांब, मी माझं ते हे आहे ना गाठे आहे ना, ते ते गाठे देवर माझ्या हातात. हे जगन इकडे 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 रे जगन, काय म्हणते मारते का सांग लवकर. मी मला जा लागतील का लवकर का ते आम्ही पैशाची फुलं आणले ना, त्याचा कलर करू राहिलो आम्ही, टाकी भर कलर करायचा आहे आम्हाला. अरे तुम्ही बी टाकी आहे केली इथं, इथं तुम्ही कलर केला का टाकीत?
कलर नाही बे, हे पाण्यानं भरून ठेवली ना आपण. आता कलर गिलर खेळून झाल्यानंतर आपल्याला नंतर पा पाण्याने आंघोळ करायला पाहिजे नाही का? सगळेजण इथंच आंघोळ करू ना मस्त आपण, मस्त अंगावर पाणी घ्यायचं मस्त इथूनच, मग नंतर घरी जायचं.
हो रे जमते रे, मस्त जमते. बरं ते जाऊ दे, हे गाठी घे, गाठ्या वाटणं चालू आहे लेकराले, हे गाठी घे बरं, हे घे, सगळ्या लेकराला वा- वाटणं चालू आहे. आता कोण राहिलं गड्या, मला वाटते कोणतरी राहिलं रे एक जण. अरे ते एक झुंगूर राहिला रे, झुंगूर रे द्यायची राहिली, सगळ्या लेकराला दिले का, पण ते झुंगूर राहिला. एक काम करशील का तू, आता तिकडे चाललास ना तर तुला जर दिसला ते तिच्या घरी जा, त्याला सांग अं, गाठी गाठी घ्यायला बोलावलं म्हणून. हो देतो ना, जातो आता त्याच्या घराकडून जातो आणि त्याला सांगतो ना मारुती जाण बोलावलं म्हणतो गाठी घ्यायला तुले. माय नाव का, माय नाव जर सांगितलं का त्याला खरं वाटणार नाही, येणार नाही का ते. एक काम कर ना त्यापेक्षा तू म्हणा शांताराम काकाने बोलावलं म्हणून सांग, मग येते ते. ते आल्यानंतर मग आम्ही सांगेल की बा गाठी गाठ्यासाठी बोलावलेला आहे, गाठी देऊन दिल त्याले, मीच बोलावलं म्हणून सांगून दिल मी त्याले. माझ्याजवळच देत नाही तर मी नेऊन देतो ना, नाही तर मग लारा दादाच नाव सांगतो. नाही ना बे, लारा दादाचं बी नाही जमत ना. लारा दादा भानू आम्ही सगळेजण होतो ना काल, ते येले लाकडा आणाले, ते लाकडा आणता आणता आले का त्याला येऊ दिलं नाही मग आम्ही, म्हणून का ते जरा झंझट झाली होती त्यासोबत, ते त्याला येऊ नको, त्याच्यावर खेकावलं होतं ना जरसं, म्हणून त्याला राग आला काल, म्हणून तू तसं नको ना. इथं मंदिराजवळ बोला असते ना त्याले, मंदिराजवळ आला म्हणजे इथं वाटायला बरं असते, त्याच्या घरी नेणं बरोबर नाही ना. बरं ठीक आहे, सांगतो ना मग मी शांताराम काकाने बोलावलं म्हणून सांगतो. इथं आता मंदिराजवळच पाठवून त्याले.
जमलं रे मारुती, आता शांताराम काकाचं नाव सांगितलं की ते येते शंभर टक्के. ते आला की फक्त आपल्याला आता कसं करायचं काय ते फक्त प्लॅनिंग करून ठेव लवकर, तयारीत राहतो फक्त.
येऊ ते दे त्याले, आला की काय माहिती का, मी पटकन लगेच चाडीवर टाकीवर चढतो आणि तुम्ही दोघा ठिकाणी पकडून त्याला माझं फेक जा. मी लगेच त्याला बुचक्या देतो त्या टाकीत, लगेच दबा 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 दब बुचक्या देतो त्याले.
बरं येईलच ते आता, आलं की आपण तयारीत राहा फक्त हा? आणि जरा टाकीच्या आळू आळू राहा, त्याला टाकी नाही दिसली पाहिजे ना, त्याला शक यायचा ना, शक आला तर झाला निघून जायचा तिकडं तिकडं.
ए झिंगुरदा, झिंगुरदा आहे का रे? काय रे जगन्या, काय म्हणते रे? आणि गाठी गाठी आहे, गाठी द्यायला आला काय? गाठी द्यायला नाही आणली, हे मॅच आणली तिकडून शांताराम काकाने दिली मला ते. ते शांताराम काकाने बोलावलं तुला, ते आपल्या मारुतीच्या मंदिराजवळ वाटू राहिले गाठ्या, ते लवकर गाठी घ्यायला तुला लवकर बोलावलं. मंदिराजवळ का शांताराम काकाच्या घरी? मंदिराजवळ ना, आपल्या त्या मारुतीच्या मंदिराजवळ. ते काय म्हणे माहितीये का, लवकर पाठवून दे म्हणे, ते संपाच्या आधी. आता संपत आल्या गाठ्या, लवकर जायचं आहे म्हणे मला बी घरी. शर्ट नाही घातलं बे म्या. जाऊ दे, आपल्या इथे मारुती मंदिराजवळ आहे ना, इथून पटकन गाठी घेऊन वापस येत आहे ते, मग घालता शर्ट गिट. जा मग पटकन, नाही तर गाड्या गिट्या संपल्या तर आणखी हिवाचं. चाललोच, फक्त चप्पल घालतो थांब.
मारुती जमलं रे, आपली आयडिया काम केली रे भाऊ. ते पते पते झिंगूर आला बाय, झिंगूर आला रे. चल आपल्या प्लॅनिंग उभी राहा बरोबर.
उद्या उद्या ना जवळ आला की सांगतो फक्त, कारण माहितीये का एकदमच गडबड केली आपण तर मग ते त्याच्या संशय येईल ना त्याले. हम्म मारुती दा हे हो, हे कालची गँग होय, लाकडं चोरी गँग. काल मला उद्या नाही ना कसा हुकले म्हणा तुमच्या त- सपाट्यातून हुकले शांताराम काकाच्या, नाही चांगला मार बसला त्याले.
अरे झिंगूर ये रे, ते शांताराम काका वाट पाहून पाहून गेले का? हे गाठी दिली मारुती जोड ठेवली, ते घे घे बरं. ते शांताराम काका म्हणे काय म्हणे का त्यांना आपलं मस्त काम केलं म्हणे, त्याला गाठी द्यायची आहे म्हणे अर्जंट, पण ते तू तू वाट पाहून पाहून गेले घरी.
तुम्हाला काय माहिती आहे म्हणा मी काय काम केलं ते, जाऊ दे आपल्याला काय सांगायचं. दे मारुती दा दे. काऊन रे मला काऊन पकडलं रे? द्या रे बरोबर, द्या इकडे त्याले. सोडा का सोडा सोडा मला. अबे मी काय केलं बे, मी काय केलं बे, मारुती तुला सांगतो भाऊ, सोड भाऊ. अबे काय करू राहिले बे को? अबे काय करत का सोडा.
काय शांताराम काकाला नाव सांगितलं ना आमचं? हा घे सांग आणखी नाव, नाव सांग आमचं.
अबे का मी नाव काय सांगितलं बे? मी फक्त म्हटलं का लाकडं निवडायला म्हटलं कोणतरी. लगा मी नाव नाही सांगितलं का तुमचं? तुमचं नाव नाही सांगितलं भाऊ. नाव नाही सांगितलं पण सांगितलं ना बा आम्हाला, आमचं हे तर सांगितलं लाकडं नेते म्हणून कोणतरी. आम्हाला लाकडं आणायला भेटली नसती का मस्त? का ब- पचका केला ना खबरी लाल. थांब आता तुला बुचकवतो केलं, बुचकवतो रे याच्यात. दे रे मारती, दे बुचक नाही दिले, दे बुचक नाही दे. मारती दादा सोड भाऊ, सोड भाऊ, मारते तुला सांगतो भाऊ. मग सोड भाऊ लवकर, भले का बुच लागा लागा तोंडात पाणी गेलं ना का? आता परत नाव सांगशील का? सांग परत, सांग सांगत असेल तर परत बुचकं नाही देत तुले. नाही का मारते तर नाही, आता नाही सांगितलं का? आता नाही सांगत रे का? सोड रे, सोड रे, सोड रे मारती दा. जाऊ दे, दे रे मारती दा, दे दे रे खाली. मारत्या भाण्या सगळं सगळं थांबा रे, थांबा रे, तुमच्या सगळ्याला पाहतो मी. थांब रे भाऊ, मी पण काही कमी नाही रे भाऊ, मी बी लोफर गँगचा अध्यक्ष आहे भाऊ. झिंगूर म्हणते मला, झिंगूर. थांबा तुम्हाला सांगतो मी. पकड रे भाण्या, भाण्या भाण्या, पकड त्याले.
थांबा रे, आज एकटं होतं म्हणून तुम्ही हे केलं. थांबा थांबा, सांगतो मी तुम्हाला, थांबा थांबा.
<laughs> मारते दा गेलो भाऊ पळत पाहते.
झालं, आता कधी आपल्या वाटी जात नाही ते, आपलं नावही नाही सांगणार आता ते कधी. काय का मारतील का तो आपण लवकर काढलं म्हणून ते वरती बरं ते डुबडुब डुब का दारा तोंडात पण चाललं होतं ना त्याच्या, बुडबुड करताय ना आतमध्ये. काय उलटून भांडण नाही आली पाहिजे भाऊ, त्यानं घरी जर सांगितलं तर काय सांगता येत नाही. काय नाही होत ना, रंगपंचमी ना, रंगपंचमी म्हटलं कोणी काही म्हणत आपल्याला. रंगपंचमी त्याला भिजवलं तर काय तेवढं काय म्हणणार आहे आपण? काय त्याला काय मारलं का? अरे झिंगूर भाई, एवढं पाण्या गिण्यानं भेटला, हे कुठून कुठून आलं रे बाबा एवढं भरून? अबे त्या लेकरांना काय टाकीत डुबवलं ना मला. बापरे झिंगूर, तुले ब- तुले डुबवलं? अबे लेका तू लोफर गँगचा अध्यक्ष का आमचा अध्यक्ष आहे ना तू? अध्यक्षाला, आपल्या अध्यक्षाला डुबवलं म्हटलं का काय? तू सांग फक्त, सांग कोण डुबवलं तुले? अबे ते लारा मारतीदा भान्या ते त्याने सगळ्यांना हे केलेलं का आणि त्याने टाकीत डुबवलं मला, मी एकटं होतो तर. चल बरं, चल, आपल्या त्या लोफर गँगच्या सगळ्याला बोलाव, सगळ्याला घेऊन जाऊ आपण तिथं. हो अध्यक्ष, जरा बर्फ ठेवा, बर्फ ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, एवढं करू नका हो. काय माहिती का ते का मोठे माणसं, मोठे लेकर आणले का, मोठ्या लेकरासमोर आपलं टिकत का? लोफर गँग आपली आहे खास, पण त्या मोठ्या लेकरासमोर नाही का टिकत भाऊ आपली. त्याला काय नाही करू शकत ना, तिकडे जाऊ दे. बरं तेले जाऊ दे, पण त्या जगन्याने का मला खोटं सांगितलं ना शांताराम काकाने बोलावलं म्हणून. चला, तेले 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 रंगू आपण चांगलं. चला चला चला, आज आपण मस्त होळी मस्त रंगबाज करू, चला. बुरा न मानो होली है, होली है बाबा, होली है, होली है रे होली है, बुरा न मानो होली है, होली है रे होली है. पकड पकड त्याला, त्याला पकड पकड. बुरा न मानो होली है, होली है बाबा, होली है, होली है रे होली है, बुरा न मानो होली है, होली है रे, बुरा न मानो होली है, होली है बाबा, होली है, होली है रे होली है, बुरा न मानो होली है, होली है रे होली है. पकड पकड त्याला, त्याला पकड पकड.